सामाजिक क्षेत्रात सक्रिय असलेले युवा कार्यकर्ते माननीय श्री अश्वजीत पवार यांच्याकडून दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पेठवडगाव शहरामध्ये शिक्षणाची गंगा ज्यांनी घरोघरी पोहोचवली, अशा नेत्या आदरणीय सौ विद्याताई पोळ ताईसाहेब या यादव पॅनलच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत. तसेच वीस पैकी वीस नगरसेवक प्रचंड मताधिक्याने निवडून आणण्याचा निर्धार आम्ही केला आहे. तुम्ही करा.
मी अश्वजीत पवार. आपण अ, सर्व वडगाववासियांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच अ, आज आपल्या इथं ज्यांनी आपल्या वडगावमध्ये शिक्षणाची गंगा घरोघरी पोहोचवली, अशा आपल्या विद्यार्थी, सर्वांच्या लाडक्या विद्यार्थी पोळ आज नगराध्यक्षपदासाठी आपल्या उभ्या आहेत. तर अ, सर्व वडगाववासियांनी मी एवढंच सांगू इच्छितो की आम्ही तर तरुणांनी निश्चय केलेला आहे की ताईंना भरघोस निवडून द्यायचं आहे. तसंच आपल्या वीसच्या वीस वॉर्ड, अ, दहा वॉर्डमधून आपल्या वीस सीटा आपण निवडून देऊन ताईंचा हात बळकट करायचे आहेत. धन्यवाद.